दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनच्या दिवशी म्हणजेच अश्विन अमावस्येच्या संध्याकाळी योग्य मुहूर्तावर जर तुम्ही लक्ष्मीची पूजा केली तर तुमच्या घरातील लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्याला वर्षभर सुखसमृद्धी, ऐश्वर, आरोग्य, धनसंपदा प्राप्त होते. म्हणून या दिवशी लक्ष्मीपूजन तसेच कुबेरपूजन केले जाते. तर ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे तर तिथली जागा स्वच्छ करून घ्यावी. तिथे पाट किंवा चौरंग मांडावा, त्यावरती लाल रंगाचं वस्त्र टाकावं. माता लक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे मी इथे लाल रंगाचं वस्त्र टाकलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला जी काही सजावट करायची असेल तर ती आपण करून घेऊ शकता. तर या ठिकाणी पूजेमध्ये तुम्ही समईसुद्धा ठेवू शकता, कारण लक्ष्मीपूजनात समईचा देखील एक मान आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर समई असेल तर ती सुद्धा इथे लावून घ्यायची आहे. पूजेला बसताना सर्व साहित्य जवळ घेऊन बसावं, म्हणजे आपली सारखी सारखी उठाबस होणार नाही. सर्वात आधी आपण अग्नीच्या साक्षीने पूजेला सुरुवात करूयात. तर लक्ष्मी मातेच्या उजव्या बाजूला आपण कलश ठेवायचा आहे. तुम्ही अष्टदल कमल काढू शकता किंवा तांदळाची रास सुद्धा ठेवू शकता, स्वस्तिक देखील काढू शकता किंवा मग एका प्लेटमध्ये तुम्ही तांदूळ ठेवून त्यावरती कलश ठेवला तरी पण चालेल. आणि त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण कलश स्थापन करून घेणार आहोत. मी या कलशावरती आधीच कुंकवाने स्वस्तिक आणि दोन दोन रेषा देखील ओढून घेतलेल्या आहेत. तर त्या कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षता, सुपारी, नाणं, फूल टाकायचं आहे. तर त्या कलशामध्ये विड्याची किंवा आंब्याची 5 पानं, 7 पानं किंवा आंब्याचा डहाळा तुम्ही त्यावरती ठेवायचा आहे आणि मग त्यानंतर त्यावरती त्या कलशावरती श्रीफळ ठेवायचं आहे. तर या ठिकाणी आपण कलश स्थापन करून घेतलेला आहे. त्यानंतर पाटावरती आधीच मी थोड्या अक्षता ठेवून महालक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे. कोणतीही पूजा करण्याआधी आपण श्री गणपती बाप्पाची पूजा करतो. तर एका तामणामध्ये आपले आराध्य दैवत गणपती बाप्पाची मूर्ती घ्यावी आणि त्यावरती स्वच्छ पाण्याने, नंतर पंचामृताने पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा. तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी पण घेऊ शकता. कवड्या असतील, श्रीयंत्र असेल तर त्यासुद्धा तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता. तर या ठिकाणी आपण सर्व देवी देवतांना अभिषेक करून घेतला. सर्वात आधी गणपतीची पूजा करायची. तसेच या दिवशी धान्यांच्या राशीची देखील पूजा केली जाते. तर इथे मी समोरच थोडे अक्षता ठेवून त्यावरती तुमच्याकडे सुगड असतील तर तुम्ही सुगडही ठेवू शकता, कारण लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा अडका नसून सोने, नाणे, संपत्ती, संतती, धान्य, गुरे, वासरे हे सर्व लक्ष्मी समजलं जातं. त्यामुळे आपण धान्याची देखील या दिवशी पूजा करायची असते. तर या ठिकाणी मी एका वाटीमध्ये नाणी, एका वाटीमध्ये लाह्या, तसेच बत्ताशे असतील तर तुम्ही बत्ताशे सुद्धा या पूजेमध्ये ठेवायचे आहेत. तसेच एका वाटीमध्ये धने हे आवर्जून या पूजेमध्ये ठेवायचे आहेत.
तसेच जे तुमच्या घरामध्ये धान्य असेल, गहू, ज्वारी, तांदूळ हे सुद्धा तुम्ही या पूजेमध्ये किंवा एका वाटीमध्ये घालून तुम्ही अशा वाट्या किंवा सुगड मांडू शकता. तर या दिवशी या धान्याला सुद्धा खूप महत्त्व असतं, त्यामुळे तुम्ही या दिवशी या धान्यांची सुद्धा पूजा करायची आहे. हे धान्य तर आपल्याला या पूजेमध्ये मांडायचंच आहे, पण सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे ते या पूजेमध्ये धने. तर या दिवशी या धन्याला खूप महत्त्व असतं, त्यामुळे आपण या दिवशी हे धने अवश्य पूजेमध्ये ठेवायचेच आहेत. तसेच आपण केरसुनीलाही लक्ष्मी मानत असतो, त्यामुळे आपण या दिवशी लक्ष्मीपूजनात केरसुनीही ठेवायचीच आहे आणि केरसुनीची सुद्धा पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपण एक पानाचा विडा ठेवायचा आहे. पानाच्या विड्यावरती आपण खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी हे सर्व ठेवायचं आहे. त्यावरती सुद्धा हळदी कुंकू अक्षता वाहून फूल ठेवायचं आहे. त्याचबरोबर लक्ष्मी ही धनदेवता असल्यामुळे या दिवशी आपण पैशाची, सोन्याची, आपल्याकडे जे काही पासबुक असेल, ATM card असतील तर त्यांची देखील या दिवशी पूजा करून घ्यायची आहे. आपली वर्षभराची हिशोबाची वही असेल तर त्याची देखील या दिवशी पूजा करावी. या सर्व गोष्टींवरती, या वस्तूंवरती हळदी कुंकू अक्षता फुलं व्हायची आहेत. ही सर्व पूजा आपण अगदी मनोभावे करायची आहे. तर या दिवशी आपण घरामध्ये कोणतेही वादविवाद, भांडणं, कटकटी अशा गोष्टी करू नयेत. सर्वात शेवटी आपण नैवेद्य दाखवायचा आहे. तर भरीव पाण्याचा चौकोन करून आपण त्यावरती नैवेद्य ठेवणार आहोत. तुमच्याकडे घरामध्ये जो काही दिवाळीसाठी फराळ बनलेला असेल तो तुम्ही इथे ठेवून घ्यायचा आहे. तसेच वेगवेगळ्या प्रकारची मिठाईसुद्धा तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता. या पूजेमध्ये फळेसुद्धा ठेवायची आहेत. अनेक ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा केला जातो. तर तुमच्याकडे बनत असेल पुरणपोळीचा नैवेद्य तर तुम्ही तो सुद्धा या दिवशी माता लक्ष्मीला अवश्य पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दिवाळीच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा.